बाजारामध्ये खूप कमी प्रमाणात येणारी अशी ही चिघळची भाजी. ह्या भाजीला तुमच्याकडे काय म्हणतात? Chiu chi bhaji, Chivali chi bhaji का Chighal chi bhaji, हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर मग आज आपण चिघळची भाजी कशी बनवायची हे पाहणार आहोत. ही भाजी निवडायची म्हणजे खूप अवघड काम आहे. तर सर्वात पहिले ही भाजी झटकून घ्यायची, कारण ही भाजी वेलासारखी असते आणि जमिनीवर पसरलेली असते, त्यामुळे ही झटकले की त्याची सर्व माती निघून जाते. नंतर अशा याच्या ह्या मुळा काढून टाकायच्या आणि बाकीचे फांद्या फांद्या अशा भाज्या घ्यायच्या. जर या भाजीचे देठ खूप जर निब्बर असतील ना तर ते सुद्धा काढून टाकायचे आणि कवळे कवळे देठ असे घ्यायचे. अशा पद्धतीने ही भाजी नीट करून घ्यायची आहे. नंतर नीट केलेली भाजी स्वच्छ पाण्याने दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायची, म्हणजे त्यामध्ये असलेली माती सगळी निघून जाईल. नंतर ही भाजी बारीक अशी चिरून घ्यायची. आता ह्या भाजीची आपण पिठलं बनवणार आहे. त्यासाठी एक ते दीड चमचा डाळीचं पीठ, आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट, यातली थोडीशी आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट बाजूला ठेवायची, नंतर आपल्याला पिठलं परतण्यासाठी कामात येईल.
कसली?
आता धने पावडर, एक चमचाभर जिरं, एक चमचा हळद, एक चमचा लाल तिखट आणि एक चमचाभर मीठ. ह्या भाजीला मोकळं पिठलं असं सुद्धा आपण म्हणू शकतो. आता ह्या चिघळची भाजी ओली आहे, त्यामध्येच हे सर्व मसाले मिक्स करून घ्यायची आणि गरज वाटलं तर थोडासा पाण्याचा हात घ्यायचा, नाही तर पाण्याची काही गरज पडत नाही. हे चांगलं असं मिक्स करून याचा घट्टसर असा एक गोळा बनवायचा. आता हे केलेलं मिश्रण आपण वाफवून घ्यायचं. चिघळची भाजी चवीला खूप चिकट अशी असते, त्यामुळे आपण जर डायरेक्ट शिजवलं ना तर त्याच्यामध्ये थोडासा गिचकापणा किंवा असं चिकट चिकटपणा कमी होतो आणि टेस्टला खूप छान लागते. त्यामुळे एका चाळणीला तेल लावायचं आणि पसरून असं पंधरा ते वीस मिनटं छान हे असं वाफवून घ्यायचं. पंधरा ते वीस मिनिटानंतर गॅस बंद ठेवायचा. नंतर हे मिश्रण पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आणि नंतर हा गोळा वाफवल्यामुळे थोडासा कडक झालेला असतो, त्यामुळे हाताच्या साहाय्याने किंवा आपण चुरा कसा करतो त्यामुळे हे घट्ट झालेला गोळा असा मोकळा मोकळा करून घ्यायचा. नंतर आता त्याचं आपल्याला पिठलं बनवायचं आहे. त्यासाठी एका पॅनमध्ये एक ते दीड चमचा तेल, मोहरी, जिरं, कढीपत्ता हे चांगलं तडतडू द्यायचं. त्यामध्ये कांदा इथं भरपूर वापरायचा. दोन ते तीन कांदे बारीक चिरून चांगले लाल होईपर्यंत परतून घ्यायचे. नंतर ह्या परतलेल्या कांद्यामध्ये हळद आणि तिखट घालून पुन्हा एकदा परतून घ्यायचं. इथं लक्षात ठेवा, आपण आपण वाफवताना मसाले घातले होते, त्यामुळे त्याच बेताने इथं आपण मसाले वापरायचे. मग त्यामध्ये आपण मोकळं केलेलं पिठलं घालून चांगलं परतून घ्यायचं. लक्षात ठेवा, ही भाजी चवीला खूप गिळगिळीत अशी असते किंवा चिकट असते, त्यामुळे इथं तेल आणि तिखट थोडं जास्त वापरलं तरी पण चालेल, त्यामुळे चव खूप छान येते. सर्वात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर. तर ही आपलं चिघळच्या भाजीचं पिठलं तयार झालेलं आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.